रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे, राहणार जामखेड. एक गोरगरिबांसाठी एक आंदोलन म्हणून मी या ठिकाणी सुरू करतोय. पाच आठ दोन हजार चोवीस वार सोमवार म्हणजे उद्यापासून मी महाराष्ट्रातील गोरगरिबांसाठी, भूमिहीनांसाठी, बेघरांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक आमरण उपोषण करत आहे. तर या उपोषणाचे माझे विषय आहेत, जे भूमिहीन लोक आहेत की ज्यांना या महाराष्ट्रामध्ये पाठी टिकवण्यासाठी सुद्धा जागा नाही, अशा लोकांना सरकारी जमिनी द्या. जे बेघर लोक आहेत त्या लोकांना राहण्यासाठी घर जागा द्या. आणि या महाराष्ट्रामध्ये खूप खडकाळ आणि मुरमाड नापीक अशी जमीन भरपूर आहे आणि ती शेतकऱ्याच्या नावावर असल्यामुळे त्यांना अल्पभूधारकचा लाभ मिळत नाही. म्हणून पाच एकर ची जी अल्पभूधारकची अट आहे ती रद्द करून पंधरा एकर खालील शेतकऱ्यांना अल्पभूधारक दर्जा दिला पाहिजे, जेणेकरून त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळेल. त्याचप्रमाणे आज या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि हा भ्रष्टाचार जर प्रमुख जर कोण लोक जर करत असतील तर यामध्ये आमदार, खासदार आणि मोठमोठे अधिकारी आहेत. मग या लोकांची जी बेनामी संपत्ती आहे, बेहिशोबी मालमत्ता आहे, याची गणना करून ही बे बेहिशोबी मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांना कृषी सोलर पंप हा मोफत दिला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शेतात जाण्याची गरज लागणार नाही. इचू काटा बिबट्यासारख्या वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्याची जीवितहानी होणार नाही, म्हणून हा पैसा शेतकऱ्यांना दिला पाहिजे. त्याचप्रमाणे आज गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणासाठीच्या सुविधा पाहिजे तेवढ्या नाहीत, त्यामुळं गोरगरिबांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी सुद्धा मोफत शिक्षणाची सोय केली पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये मतदानानंतर नवे नवे देशामध्येच मतदानानंतर गावनिहाय आणि बूथनिहाय मतदान घोषित केलं जातं आणि त्यामुळे निवडून आलेला उमेदवार ज्या गावात मतदान झालं नाही तो त्या गावावरती रोष व्यक्त करतो. जो उमेदवार पराभूत झालाय आणि ज्या गावाने त्याला मतदान दिलं नाही तो त्या कार्यकर्त्याविरोधात, त्या गावाविरोधात रोष व्यक्त करतो. त्यामुळं गुप्त मतदान पद्धती असल्यामुळं गावनिहाय आणि बूथनिहाय मतदान घोषित झालं नाही पाहिजे. आणि त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये आज बँकिंग क्षेत्रामध्ये खूप मोठा घोटाळा आहे. एक उदाहरण घ्यायचं जर झालं तर ज्ञानराधा मल्टी स्टेट बँक जी आहे, सुरेश कुटे म्हणून, त्याने तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आहे आणि सहा लाख लोकांचं कुटुंब त्याने उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यामुळं या सर्व यांच्या संचालकाची, त्यांच्याशी असले हितसंबंधी, त्याचे सी ए असतील, भागीदार असतील, या सर्वांच्या संपत्ती जप्त करून या ठिकाणी ठेवीदारांच्या ठेवी परत दिल्या पाहिजेत. आणि या महाराष्ट्रामध्ये आज गरिबांना कोणीही वाली नाही, म्हणून गरिबाची जनगणना झाली पाहिजे की किती लोक या महाराष्ट्रामध्ये गरीब आहेत आणि गरिबीची व्याख्या ठरवून त्यांची जनगणना झाली पाहिजे. या मागणीसाठी मी उपोषण करत आहे. आपण सर्वांनी उपोषणाला पाठिंबा द्या आणि जास्तीत जास्त संख्येने उद्या जामखेड तहसील समोर या, एवढीच विनंती करतो. रामकृष्ण.